नांदगाव येथील शिवस्फूर्ती मैदानपासून मूकपदयात्रेची सुरुवात करण्यात आली. या मूकपदयात्रेचा मार्ग बालाजी चौक, महात्मा फुले चौक, कालिकामाता चौक, एकविरा माता मंदिर होता आणि येथेच या यात्रेची सांगता झाली. संपूर्ण हिंदू समाजाने या मूकपदयात्रेत सहभाग घेतला. संपूर्ण हिंदू समाज बांधवांना छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचे स्मरण कायम राहावे या उद्देशाने श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान तर्फे हा संपूर्ण फाल्गुन महिना महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश व गुजरातमध्येही बलिदान मास म्हणून पाळण्यात येतो. यामध्ये नांदगाव शहरातील 30, भालूर 45, मनमाड 23, न्यायडोंगरी 19, नागापुरा 27 धारकांनी मुंडन केले. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान तर्फे शुक्रवार 28 फेब्रुवारीपासून छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज बलिदान मासाची सुरुवात झाली. या बलिदान मासाची सांगता शनिवार फाल्गुन अमावस्या म्हणजेच 29 मार्च रोजी छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनी मूक मोर्चाने करण्यात आली. या महिन्यात तालुक्यात 10 ठिकाणी तर जिल्ह्यात 250 केंद्रांमध्ये धारकांकडून ध्येय मंत्र श्री संभाजी सूर्यहृदय आणि प्रेरणा मंत्राचे पठण दररोज सायंकाळी करण्यात येते, अशी माहिती श्री शिवप्रतिष्ठान तालुका प्रमुख सुमित विजय सोळसे यांनी दिली. Maharashtra 24 news channel, Nandgaon.